स्वतःचा दौरा अकराच्या अकरा तालुक्यामध्ये झालेला आहे आणि माझे सर्व तालुका अध्यक्ष या निमित्तानं जवळपास सातशे ते आठशे गावापर्यंत आजपर्यंत ते पोहोचलेले आहेत आणि आणखी दोन ते तीन दिवस बाकी आहेत आणि ते ग्रामीण भागामध्ये सर्व तालुका अध्यक्ष आणि जिल्हा पदाधिकारी दौरा करतात. या निमित्तानं बीड शहरामध्ये जिथं आपला कार्यक्रम आहे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, त्या ठिकाणी स्टेजचं काम चालू आहे. शहरामध्ये अनेक निळे झेंडे, निळ्या पताक्या, बॅनर्स वगैरे सर्व कार्यकर्त्यांनी लावलेले आहेत. बीड शहरामध्ये प्रत्येक वस्तीमध्ये दीन दोन्ही शोषित पीडितांच्या ज्या वस्त्या आहेत, ज्या अठरा पगड जातीच्या ज्या वस्त्या आहेत, त्या वस्त्यामध्ये बैठकीचं नियोजन कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि बीड शहरातले कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये कामाला लागले आहेत. आणि एक मला विश्वास आहे की उद्याच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं एक निळ्या झेंड्याचं मोठं शक्ती प्रदर्शन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करणार आहे आणि मला अंदाज आहे की हजारो लाखो बीड जिल्ह्यातून कार्यकर्ते आणि सर्व तळागाळातले सर्व अठरा पगड जातीतील सर्व घटक उद्याच्या सत्कार सोहळ्याला येणार आहे. आणि साडेतीन वाजता राजूरवेस या ठिकाणाहून भव्य मिरवणुकीचं आयोजन केलेलं आहे. राजूरवेस ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा, त्या पुतळ्यापर्यंत रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि त्या रॅलीमध्ये सुद्धा हजारो लाखो कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. आणि आणि त्याच्यानंतर छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगणला सभेचं आणि सत्कार सोहळ्याचं त्या ठिकाणी आपण आयोजन केलेलं आहे. रोजी आम्ही भव्य दिव्य असा ऐतिहासिक सोहळा बीड जिल्हा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं ठेवण्यात आलेला आहे. आम्ही एक साडेतीन ते चारच्या दरम्यान पाच तारखेला राजूर वेस ते शिवाजी पुतळा अशी भव्य मिरवणूक आयोजित केलेली आहे आणि त्यानंतर सत्कार सोहळ्याचं जे आयोजन केलेलं आहे त्या ठिकाणी तो कार्यक्रम होईल आणि बीड जिल्ह्यातून या कार्यक्रमासाठी हजारो लोक उपस्थित राहतील. एवढंच नाही तर त्या दिवशी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचं भव्य शक्ती प्रदर्शन होईल. विराट अशी लोक येतील आणि शक्ती प्रदर्शन या आहोत. आणि त्याचबरोबर आम्ही बीड जिल्ह्यामध्ये जे सहा मतदारसंघ आहेत त्यापैकी एक जागा आम्ही रिपाईसाठी मागणी करणार आहोत. आणि सर्व कार्यकर्त्याची इच्छा आहे की सहा मतदारसंघापैकी एक रिपाईला जागा मिळावी अशी कार्यकर्त्याची मागणी आहे.
मात्र गेल्या दहा वर्षापासून जर बघितलं तर विधानसभेमध्ये रिपाईची ताकद मोठी दिसून आली, त्यामुळे महायुतीचे अनेक आमदार निवडून आले. यंदा मात्र पहिल्यांदाच रिपाई ही मागणी करते. जर मागणी पूर्ण नाही झाली तर काही एल्गार वगैरे आहे?
आणि त्याच्या बाबतीमध्ये कार्यकर्त्याशी चर्चा करू. आमची तर मागणी राहील आणि आम्हाला आशा आहे की आम्हाला एक बीड जिल्ह्यामध्ये जागा सोडतील, कारण रिपब्लिकन पक्षाची या बीड जिल्ह्यामध्ये सहाही मतदारसंघामध्ये ताकद आहे आणि महायुतीला त्याचा फायदा होईल. आम्हाला जर एक रिपाईला जर जागा सोडली तर पाच जागा आणि रिपाईची एक जागा अशा सहाचे सहा जागा ह्या महायुतीच्या निवडून येतील. आणि म्हणून आम्हाला अपेक्षा आहे की आमची ताकद बघता आम्हाला एक जागा सोडतील आणि नाही सोडली तर कार्यकर्त्याशी पुन्हा चर्चा करून पुन्हा बैठक घेऊन आम्ही ठरवू काय करायचं.